किनवटमध्ये होणाऱ्या या भारतीय जनता पक्षाच्या विशाल सभेला ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य भीमराव केरामजी, या भागातले भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधाकररावजी भोयरजी, प्रतीक भीमराव केराम, शिवराज राघुमामा, दिनकर दहीफळे, नारायणराव श्रीराम, व्यंकटरावजी नेमाणीवार, संध्याताई राठोड, जयश्री राठोड, किशनरावजी मिरासे, संदीप केंद्रे, दीपक नेमाणीवार, दिनकर चाडावार, अशोक नेमाणीवार, या ठिकाणी किनवटचे मंडळाध्यक्ष आयनेवार, आमचे शहराचे मंडळाध्यक्ष उमाकांत कराळे, सूर्यकांत अरणदर, राजेंद्र केशवे, नवीन राठोड, गोपू महामुले, निळकंठ मस्के, मंचावर असलेले माझे सर्व सहकारी, आज या सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणावर, सभेला विलंब झालेला असताना सुद्धा आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर जमलेला किनवटचा भाजप प्रेमी आपला या कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, ये जो जादू है वो नमो की जादू है, नरेंद्र मोदी जी की जादू. आज किनवटमध्ये एकजुटीचं दर्शन, एक प्रचंड उत्साहामध्ये या ठिकाणी भाजपाला आगामी काळामध्ये निवडून देण्याकरता मनामध्ये असलेली ऊर्जा, मनामध्ये असलेला एकंदरीत ध्येयवाद आणि ही नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिका, तुमच्या आमच्या निवडणुका होऊन गेल्या. केरामजी चांगल्या मताने निवडून आले. नांदेडमधले पाचीच्या पाच आमदार भाजपाचे पहिली वेळ निवडून आले.
आणि 9च्या 9 महायुतीचे आमदार निवडून आले. एक प्रचंड कलाटणी नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला भाजपमध्ये जायला दिसून येते आणि लोक ताकदीने आपल्या मागे उभे आहेत. तर देशाचं कोण कल्याण करू शकत असेल तर मोदी शिवाय पर्याय नाही. या भूमिकेला अनुसरून लोकांमध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेबांच्या मागे भक्कमपणे आपण राहिलं पाहिजे. देवाभाऊच्या मागे, देवेंद्र फडणवीसांच्या मागे आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे. म्हणजेच डबल इंजिन जे आपलं केंद्राचं इंजिन, राज्याचं इंजिन, या दोघांनी मिळून विकसित भारताची कल्पना जी मांडली 2047 पर्यंत, 2047 पर्यंत भारत देश विकसित झाला पाहिजे. 2047 पर्यंत भारत विकसित म्हणजे महाराष्ट्र विकसित, आणि महाराष्ट्र विकसित म्हणजे नांदेड जिल्हा किनवट सहित विकसित झाला पाहिजे. या भावनेने लोक आज ताकदीने ताकदीने आज कमळाच्या मागे, भाजपाच्या मागे आज भक्कमपणे उभं राहायची तयारी आहे. आणि किनवटवासियांना मला विनंती करायची, आजची सभा फक्त जनसंवाद यात्रा असं मी म्हणणार नाही, फक्त संवाद साधण्यापुरती मर्यादित नाही आहे. युद्ध पुकारलं गेलेलं आहे. 3 तारखेला मतमोजणी आहे, पुढच्या महिन्यात 2 तारखेला मतदान आहे, लक्षात ठेवा. आज या रणभूमीवर आपण जिद्दीने उतरा आणि सामान्य माणसाचं मन जिंकायचं काम तुम्ही केलं पाहिजे मित्र हो. हे सांगण्याकरता वेगळं काय असायचं कारण नाही. आपली भूमिका सर्वांची एकच आहे, आपल्या सर्वांची भावना एकच आहे. देश विकसित, महाराष्ट्र विकसित आणि आई रेणुका देवीच्या आशीर्वादाने माहूर किनवट सहित नांदेड जिल्हा विकसित झाला पाहिजे, ही आम्हा सर्वांची भावना. आणि म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करा. आज तुम्हाला मुद्दाम मी भेटायला आलोय, गोड गोड बोलायला आलेलो नाही. संघर्ष आहे, युद्ध आहे. या युद्धामध्ये तलवारी बाहेर काढा. तलवारी म्हणजे काय, दुसरं काही करू नका, वैचारिक तलवारी म्हणतो. वैचारिक तलवारी बाहेर काढा, विचाराने भूमिका मांडा. आपण केलंय भरपूर, आपण केलंय भरपूर आणि पुढे सुद्धा भरपूर करायचं आहे. ही आमची जिद्द आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि देवाभाऊंच्या मागे ताकदीने, खंबीरतेने उभे राहून दाखवून देऊ की नांदेड जिल्हा क्या है. हे दाखवून द्यायचं काम तुमचं आहे. मित्र, मला खात्री आहे, ज्या ठिकाणी मी हात लावला त्या गोष्टीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि आई भवानीच्या कृपेने ज्या ज्या ठिकाणी संधी मिळाली त्या संधीचं चीज केलं आणि कार्यकर्त्यांना न्याय द्यायची भूमिका जी आम्ही स्वीकारली ती गेल्या 40 वर्षामध्ये त्याचं यश मिळालं, मी मान्य करतो. प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे काम केलं. त्या सर्व गोष्टीला शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई 100% मी नाकारत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई आहे, पण त्याच शंकरराव चव्हाण साहेबाला अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा प्रशंसा करून त्याची तारीफ वयाच्या 75वी म्हणजे अमृत महोत्सवी वर्षामध्ये शंकरराव चव्हाणची तारीफ अटल बिहारी वाजपेयींनी केली होती. मोदी साहेबांना मी भेटलो, मोदी साहेबांनी सुद्धा अनेक मला किस्से सांगितले की शंकरराव चव्हाण साहेब आणि आम्ही दोघंही एकाच गुरुचे चेले आहोत. धार्मिक गोष्टी आता मी खाजगी काही गोष्टी सांगू शकत नाही, पण मोदी साहेबांनी मला सांगितलं की शंकरराव चव्हाण साहेबांना आणि आम्ही दोघंही विचाराने, कामाने या देशाच्या विकासाकरता बांधिलकी आमची राहिलेली आहे. हे मी स्पष्टपणे सांगतो, लपून काही ठेवायचं आहे, कुठलं राजकारण नाही, काही शंकरराव चव्हाण साहेब आज नाही, हयात नाही आहेत. पण मी जे काही सांगतोय त्याच्यामध्ये तथ्य यासाठी आहे की मोदी साहेबांच्या माझ्या भेटीमध्ये जवळपास तासभर मी आणि दोघं होतो, पण त्यांनी मला शंकरराव चव्हाण साहेबांच्या अशा काही गोष्टी सांगितल्या ज्या मलाही माहीत नव्हत्या. त्यांच्या दोघांचं संभाषण सुद्धा त्यावेळेस त्यांनी सांगितलं. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्र, विचाराने पक्के होते. नेतृत्व वेगळे वेगळे पक्ष जरी असले तर शंकरराव चव्हाण साहेबांनी माणूस येत असताना तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे हे कधी पाहिलं नाही. आपल्या भागातला आहे, नांदेडचा आहे, मराठवाड्याचा आहे, म्हणून काम झालं पाहिजे, ही भूमिका त्याची नेहमी राहिलेली आहे. आणि त्यामुळे सर्व पक्षातल्या लोकांमध्ये भावना होती, या माणसाला आशीर्वाद ईश्वराचा आहे, या माणसाने कोणाचं वाईट कधी केलं नाही. आणि म्हणून आजही त्यांना भाजपमधली सुद्धा केंद्रातले ज्येष्ठ मंडळी मला भेटतात, आजही मला बोलतात, ते सगळे शंकरराव चव्हाण साहेबांच्या बद्दल आजही बोलतात. ते मला सांगायचं मित्र तेवढंच आहे की मी आज भाजपामध्ये आहे आणि मी भाजपामध्ये राहून प्रामाणिकपणे भाजपाला ताकद वाढवल्याशिवाय राहणार नाही, हे मला जाहीरपणे सांगायचं. फक्त साथ तुमची मिळाली पाहिजे.
अनुशासनाने काम केलं पाहिजे, जिद्दीने मैदानात उतरलं पाहिजे, जिद्दीने मैदानात उतरलं पाहिजे. भोयरजी मगाशी म्हणाले, जुना नवीन. भोयर साहेब, मला एवढं सांगायचं आहे, आज सत्ता आपली आहे, या सत्तेची फळं मला या सामान्य माणसाला चाखायला मिळाली पाहिजे. सत्तेचा फायदा आपल्या कार्यकर्त्यासहित सामान्य माणसाची आपण कामं केली ना, मतं मागायची गरज पडणार नाही, मतं मागायची गरज पडणार नाही. सामान्य माणूस विकासाने तहानलेला आहे, विकासाने भूक त्याची आहे. आणि जो जीता वही सिकंदर आहे. आज आमचं म्हणणं, जो जिंकणारा आहे, कोणी का असेना, जो जिंकणार आहे तोच आमचा सिकंदर झाला पाहिजे. त्या दृष्टीने आपण मैदान उतरतो, यश मिळेल आपल्याला. का शेवटी मतदान लोकांना करायचं आहे, शेवटी मतदान लोकांना करायचं आहे. आणि तो अचूक निर्णय आपण सर्वांनी जर व्यवस्थित घेतला तर मला खात्री आहे, तुमची नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, तिथे भाजपला यश मिळण्याकरता जे जे करायची गरज, युद्धामध्ये आहोत आपण, आपण युद्धामध्ये उतरलेलो आहोत. श्रीकृष्णाने ज्याप्रमाणे सल्ला देऊन युद्ध जिंकलं होतं, महाभारतामध्ये किमया त्यांनी केली होती, त्या श्रीकृष्ण म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली ताकद आपल्याला महाराष्ट्रामध्ये भाजपला अजून मजबूत करायचं आहे, तो आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. कोणी का असेना, तुम्ही ठरवा, पण मला एवढं सांगायचं आहे, ठरवत असताना काळजी घ्या की दिलेला माणूस निवडून दिला तो माझा आला आणि पडला तो तुम्ही दिला, असं काही म्हणू नका. निवडून सर्वांना आलं पाहिजे. निवडून आणून आपला जिल्हा महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ला कसा जाईल हा निर्णय घ्या. बरोबर आहे की नाही? कार्यकर्त्याला न्याय मिळालाच पाहिजे, कार्यकर्त्याला बरोबर घेतलंच पाहिजे, पण कार्यकर्ता सुद्धा ताकदीने लोकांच्या समोर जाऊन मत घेणारा कार्यकर्ता पाहिजे. लोक काय उगाच मतं देत नाहीत, लोकांची मतं आपल्याला घ्यायची आहेत. आज एवढी मोठी विराट सभा कशाला होते? ती विराट सभा सांगून जाते आहे की हवा का रुख किस तरफ है, हवा का रुख किस तरफ है, की सभा सांगते आपल्याला किस तरफ हवा चल रही है राज्य की, देश की, किनवट की. आणि म्हणून या हवेला साजेसे निर्णय आपण घेतले पाहिजेत आणि त्यातून आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला, आपल्या भागाला, या परिसराला न्याय देता आला पाहिजे, तर आपल्या सगळ्यांच्या हारतुराला अर्थ आहे. नाहीतर मग हारतुरे घातले आणि काहीतरी निर्णय घेतले, लोक कसं ऐकतील आपलं? आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आज ज्या ज्या लोकांनी प्रवेश घेतला, मग ते आमच्या बाळू पाचपुते असतील, शरद जयस्वाल आहेत, श्रीनिवास यादवराव नेमाणीवर आहेत, मारुती मुनेश्वर आहेत, गजानन भाऊ माजी नगरसेवक आहेत, शेख अली आहेत माजी नगरसेवक. ही सगळी जी काही क्वचित फक्त काही सर्वांची नावं घेऊ शकतो नाही, मोठ्या प्रमाणावर लोकांची यायची इच्छा होती, म्हणलं मग नंतर करा. त्या लोकांसमोर 5, 50, 100 लोकांची मी काही दस्त्या घालू शकत नाही, परंतु जी लोकं आलेली आहेत ही काही विचाराने आलेली आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की तिकीट घ्यायसाठी माणसं आली असं मी म्हणणार नाही, पण आलेल्या प्रत्येक माणसाकडे 100, 50, 200 मतं नक्कीच आहे. आज आपल्याला 50 मताची गरज आहे, 100 मताची गरज आहे. रात्र वैऱ्याची आहे, एक एक मत घरातून काढून मतदानाला न्या, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं आहे. एवढं बारकाईने काम केलं तर निवडणूक सोपी आहे. तुम्ही म्हणला की आपोआप मतं मिळतील, घरी बसल्या मतं मिळतील, दे रे हरी पलंगावरी, एवढं सोपं काम नाही आहे. कार्यकर्त्यांना मला मुद्दाम सांगायचं, कृपया समजू नका की घर बसल्या मतदान होणार आहे, नाही होणार. रात्र वैऱ्याची आहे, समोर दुश्मन सुद्धा तेवढ्याच ताकदीने आज आपल्या समोर उभा आहे. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही जेवढी जिद्दीने आणि प्रयत्नांची पराकाष्ठा कराल, त्या प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यावरच आपल्याला विजय प्राप्त होईल. आणि मग कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे, जागरूक राहा. आपण काय कमी केलं मला सांगा. लाडक्या बहिणीची योजना चालू आहे की नाही? आज चालू आहे की नाही? लाडक्या बहिणीची योजना आजही चालू आहे. विरोधकांनी म्हणलं होतं की ते इलेक्शन झालं बंद होणार, बंद झाली नाही झाली. आजही लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. आजही तिजोरीमध्ये एवढी अडचण निर्माण झाली असताना सुद्धा, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, पिकं गेली, घरात पाणी गेलं, देवा भाऊंनी विचार न करता कॅल्क्युलेशन काढलं आणि 32,000 कोटी या महाराष्ट्राला देण्याचं काम कोणी केलं असेल तर देवा भाऊंनी केलं. विसरू नका, सांगा लोकांना. लोक काय किया होगा, नहीं करता तो क्या करता, अरे इतना आसान थोडी है. 32,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले, 8,500 प्रति हेक्टरी 3 हेक्टर पर्यंत दिले आणि 10,000 रुपये वरून आज GR निघालाय, 10,000 रुपये सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याला, म्हणजे 18,000 रुपये प्रति हेक्टरला, म्हणजे 3 हेक्टर पर्यंत काय 54,000 रुपये मिळणार आहे. सोपं काम आहे. 10,000 दिए होंगे, अरे तिजोरी में होना की नाही पैसे, काढले पैसे दिले तुम्हाला, विचार कधी केला नाही. शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याचं काम देवाभाऊंनी केलं. एवढंच नव्हे तर केंद्राचं पथक सुद्धा राज्यात येऊन आज आपल्याकडे नुकसान जे झालेलं आहे त्याची भरती करण्याचं काम केंद्राचं पथक सुद्धा आता 2-3 दिवसात येऊन जाणार आहे.
सोपे निर्णय नाहीत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला न्याय द्यायचं काम केलं. एवढं जीएसटीचा निर्णय झाला. मला सांगा, जीएसटीचा निर्णय सोपा निर्णय आहे का हो? त्या निर्णयामुळे 42,000 कोटी रुपये आपल्या तिजोरीमध्ये कमी झाले, राज्याच्या तिजोरीमध्ये. पण लोकांची महागाई कमी झाली की नाही? जे टॅक्स होता 28%, जो टॅक्स त्याच्यापेक्षा जास्त होता, आता दोनच स्लॅब केले, 5% आणि 18%, म्हणजे 28 18वर आले, म्हणजे 10% कमी झाले. ट्रॅक्टरचा खप किती झाला विचारा मार्केटमध्ये. आज ट्रॅक्टरच्या दुकानात जाऊन विचारा की सगळ्यात जास्त खप कुठला झाला असेल तर ट्रॅक्टरचा खप झाला. लाख लाख रुपये किमती कमी झाल्या ट्रॅक्टरच्या, 1 लाखापेक्षा किमती कमी झाल्या ट्रॅक्टरच्या, अवजारांच्या किमती कमी झाल्या, आपल्या अन्नधान्याच्या अनेक टॅक्स कमी झाले, आपल्याकडे कपड्याच्यावर टॅक्स कमी झाला, जीवनावश्यक गोष्टीचा टॅक्स कमी झाला, कॅन्सर सारख्या स्वास्थ्यात रोगावर टॅक्स झिरो झाला, गोळीवर, इंजेक्शनवर. मित्र, सांगायचं तात्पर्य एवढं आहे, एवढा टॅक्स जो केला तर यंदाची दिवाळी पहिल्यापेक्षा बरी झाली की नाही? झाली की नाही? हे सांगावं लागेल ना हो. आपण भाजपचे कार्यकर्ते आहोत, गपचूप बोलतो, अरे क्या किया सरकार ने, कुछ नहीं किया, देवा भाऊ ने कुछ नहीं किया, ये हो रहा है, वो हो रहा है. अरे विरोधी बोंबलणारच, विरोधी पक्षाची मंडळी येऊन बोंबलणार. म्हणजे आपण केलेल्या चांगल्या कामामध्ये मिठाचा खडा टाकायचं काम करणारच ते. पण जे आपण केलंय ते बोलावं लागेल ना आपल्याला. आपण जे चांगलं केलंय ते आपण बोललोच नाही तर म्हणजे चांगलं केल्याची किंमत नाही, आणि ज्यांनी काहीच केलं नाही त्याचा मात्र बोलबाला. रोज शिव्या देऊन मतं घ्यायची. शिव्या देणाऱ्याला मतं द्यायची नाही, लक्षात ठेवा. शिव्या देऊन मतं घेऊन फायद्याचं नाही. सरकार आपलं 5 वर्ष तरी 100% आहे की नाही? पुढील 5 वर्ष सरकार आपलं 100% आहे. एवढंच नाही, पुढे पण राहणारच आहे आपण मेहनत केली तर. पण 5 वर्ष सरकार आपलं देवाभाऊंचं आहे आणि केंद्रात सुद्धा मोदी साहेबांचं सरकार पुढील 5 वर्षापेक्षाही जास्त कालावधी मोदी साहेब काढणार आहेत. पण देने वाला अपना है, डबल इंजिन सरकार अपनी है, तो तीसरा इंजिन भी किनवट का लगाना चाहिए कि नहीं? पीछे लगाना चाहिए कि नहीं? अरे बोलो, सुस्त बैठे, आराम से खाना खाना है, मालूम है. तिसरी गाडी सुद्धा, तिसरं इंजिन आपलं नांदेडचं सुद्धा लागलं पाहिजे डब्बा आपला. कि डबल इंजिन दिल्ली में है, डबल इंजिन महाराष्ट्र में है, अब ट्रिपल इंजिन सुद्धा जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समित्या, महापालिका आणल्या पाहिजे. ही तुमची निवडणूक आहे. इथे बसलेला मगाशी त्यांनी अर्ज सांगितले, एवढे एवढे अर्ज आले, एवढे एवढे अर्ज आहेत. मला बघायचं आहे, बस सगळ्यांना काय तिकीट मिळणार नाही. जो जीता वो सिकंदर, वो जीतने वाला कौन है वो देख के करना पड़ेगा. पण एकाला दिलं, हम चले उधर. अरे क्या चले उधर? मग काय उगाच बसलो का गप्पा मारा इकडं?
ताकदीने उभं राहा, संघटित उभं राहा. आज भाजपला पहिली वेळ चांगली संधी आहे. नांदेड जिल्हा भाजपमय करायसाठी अशोक चव्हाण तुमच्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो, अपना रिझल्ट बेहतरीन आने वाला है, अपना रिझल्ट बेहतरीन आने वाला है. तर तुम्ही जर मैदानात उतरलात तर बेहतरीन आने वाला है, बेहतरीन वाला सो गए आराम से तो नहीं आ सकते. आपल्याला झटून रस्त्यावर उतरावं लागेल, आपली भूमिका मांडावं लागेल, काम करावं लागेल आणि आपल्या सरकारने घेतलेले निर्णय आहे. अभी क्या बोल रहे? वोट चोरी, वोट चोरी. अरे क्या वोट चोरी? मला सांगा, तेलंगाना में वोट चोरी हुआ क्या फिर? अगर महाराष्ट्र में वोट चोरी हुआ है तो तेलंगाना में वोट चोरी हुआ होगा, कर्नाटक में वोट चोरी हुआ होगा. पण तिकडे झालेले इमानदार मत आणि आमच्या झालेले वोट चोरी, हे काय लावले काय? अरे जवाब दो, जवाब दो. आता पण हे बोगस गोष्टी तुम्ही जर नीट इमानदार राहिला असता ना तर एवढी माणसं काँग्रेस सोडून गेली नसती, एवढी माणसं काँग्रेस सोडून गेली नसती. पण नेतृत्वाचा अभाव आहे, लोकांना पुढे काही दिसत नाही आहे आणि लोकांना खात्री आहे की मोदी है तो मुमकिन है. लोकांना खात्री आहे की मोदी है तो मुमकिन है. आणि लोकांचा खात्री विश्वास आहे की मोदींनी घेतलेले निर्णय अचूक आहे. ऑपरेशन सिंदूर सारखा मोठा निर्णय छोटा निर्णय नाही आहे. मन की बात तुम्ही ऐकता, दर महिन्याच्या शेवटीला आपण ऐकतो मन की बात. मन की बात मध्ये पंतप्रधानांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या चांगल्या कामाचा उल्लेख केला. कुठे विणकर आहेत, कुठे साडी विणणारे लोक आहेत, स्पोर्ट्समन आहेत. अरे एवढंच नाही तर आज वर्ल्ड कप सुद्धा आमची महिला टीम सुद्धा चांगल्या पद्धतीने जिंकलेली आहे. हे काही छोटी गोष्ट आहे काय? वंदे भारत आता सुरू झाली आहे, हायवे चांगले झाले. आज किनवट माहूरला 1.5-2 तासामध्ये पोहोचतो आपण, एकीकडे 3-3 4-4 तास लागायचे, 1.5 तासात पोहोचतो. समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे, शक्तीपीठचं काम होणार आहे. मला सांगा, एवढे धडाडीचे निर्णय, रेल्वेचे निर्णय. मला केरामजी म्हणून साहेब, आम्हाला फक्त एकच रेल्वे आहे नांदेडला जायला. आपली कुठली गाडी संध्याकाळची ती नंदीग्राम. ते म्हणले साहेब आम्हाला अजून एक रेल्वे चालू करून द्या, एक नांदेडला आम्हाला लोकल सारखं वाटलं पाहिजे, एक तासाभरात नांदेडला पोहोचलं पाहिजे. केरामजी आप पूरी तयारी करो, ये नगर पालिका जिताओ और देखो अपना अगला करिश्मा क्या कर सकते हैं.
किनवट आमचा ट्रायबल भाग आहे, आमचे आदिवासी आहेत, बंजारा आहेत, मराठा आहेत, आमच्या या ठिकाणचे 18 पगड जाती आहेत, येलम आहेत, सर्व समाज या भागातले आहेत. सबको साथ लेके हमको चलना है, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. आम्हाला काही तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एकजुटीचं दर्शन दिसलं पाहिजे, एकरूप तालुका दिसला पाहिजे, कुठे वादविवाद न होता आपल्याला या तालुक्याचा आता एकच आहे, पुढील 5 वर्षाचा विकास आपल्याला बांधून घेऊन पुढची वाटचाल करायची. आणि मला शब्द आहे तुम्हाला, तुम्ही फक्त मला या निवडणुकीत ताकद द्या, बळ द्या. अशोक चव्हाण तुम्ही बोलवाल तेव्हा तुमच्याकडे हजर आहे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी. बिलकुल आमचे केरामजी आजच नाही, सुरुवातीला पहिल्या टर्मला जेव्हा अपक्ष होते ना, तेव्हा अपक्ष असता सुद्धा आम्हाला पाठिंबा कोणी दिला असेल बिनशर्त तर भीमराव केराम यांनी दिला होता, हे सुद्धा विसरू शकत नाही. त्यामुळे उत्तम पद्धतीने काम करून घेतात, पाठपुरावा करतात, कुठल्या गोष्टीची कमतरता होत नाही. आणि मला खात्री आहे की ज्या जिद्दीने या भागातला आदिवासी माणूस उत्तम काम करतोय. मला आज आमच्या किसनराव पाचपुते साहेबांची आठवण येते, किसनराव पाचपुते साहेबांची आठवण, DB पाटलाची आठवण येते की त्यांच्या कारकिर्दीमध्ये या नेतृत्वाने या भागाला जेवढं करणं शक्य होतं ते त्यांनी केलेलं आहे. पाचपुते म्हणून 3 का 4 टर्म होते आमदार, DB Patil सुद्धा 1-2 वेळा आमदार राहिले या भागामध्ये. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, या भागाने चांगली साथ दिलेली आहे, या भागाला नेतृत्व करण्याची क्षमता आहे, या भागात करून देण्याकरता मदतीची गरज आहे. आणि अशोक चव्हाण भीमराव केरामच्या बरोबरीने मदत करायला ते आठवण करतील तर माझे भाऊ समजून तुमच्या या भागातल्या विकासाकरता कटिबद्ध आहे. याच्यापेक्षा काही वेगळं तुम्हाला सांगायचे, विश्वास ठेवा. उगाच आहे निवडणुकीची भाषणं म्हणून येत नाही, जे मी बोलतो ना ते मी करून दाखवतो, हे तुम्हाला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आप करके बताओ, संधी तुमच्या हातामध्ये आहे, संधी तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही मला करून दाखवा. मग माझा विचार आहे, साहेब तुमच्यामुळे नगरपालिका दिली, जिल्हा परिषदेच्या जागा निवडून दिल्या, आता तुम्ही आम्हाला किनवटमधल्या झालेल्या भाषणाप्रमाणे तुमचा प्रोग्राम आम्हाला द्या. बघा तुम्ही देवा भाऊंना घेऊन येतो या ठिकाणी, मी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी घेऊन येतो आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये जे जे या ठिकाणी चर्चा झाली, एक धडक प्रोग्राम किनवट सारख्या आमच्या मतदारसंघाला जेवढं झुकतं माप देता येईल तेवढं माप द्यायचा माझा मनापासून प्रयत्न राहील. कुठला भेदभाव नाही. या भागाला लोकांची भूक आहे विकासाची, रस्त्याची आहेत, कामाची आहेत. या ठिकाणची काही कामं झाली, काही प्रलंबित आहे, त्याची मला जाणीव आहे. त्या कामामध्ये आपल्याला भरपूर मेहनत घ्यावी लागेल. किनवट पाणी पुरवठा योजना, किनवट माहूर तालुक्यातील रस्त्यांना दर्जा वाढते. आपण मागच्या काळात दर्जाबंदी केली ना, रस्त्याचा दर्जा वाढवला, त्यांना आपण सहज पैसे मिळावे म्हणून त्याची दर्जाबंदी केली ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी. आणि आता बाकीची कामं राहिलेली आहे, त्याही कामाला निश्चितच एक चांगल्या पद्धतीने सुरुवात करूया. 5 वर्ष आपल्या हातामध्ये आहेत, पुढची 5 वर्ष आपल्या हातामध्ये आहेत. आमदाराला 5 वर्ष आहेत, मला 6 वर्ष आहेत, माहिती आहे की नाही? तुम्हाला 5, मला 6. मग तुमच्या पुढच्या निवडणूक झाल्यानंतर माझी निवडणूक सहाव्या वर्ष आहे. राज्यसभेच्या खासदाराला 6 वर्ष मिळतात, म्हणजे भीमरावची पुढची निवडणुकीनंतर माझी निवडणूक आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीला प्रचाराला मीच येणार आहे, चिंता करू नका. त्यामुळे तुम्हाला सर्व साध्य करायचं असेल तर दुसऱ्याच्या मागे लागून काय फायदा हो? देणाऱ्याचे हात हजार हो, आपल्याला कमी काय पडणार आहे? आपण ताकदीने एकजुटीने 5 वर्ष भीमरावकडून जे करायचं ते करून घ्या. जिल्हा परिषद आणा, पंचायत समिती आणा, नगरपालिका आणा, बघा तुम्हाला किती वेगाने काम आपण करू. पण दुसऱ्या कोणाच्या नादी लागू नका. भरपूर लोक येणार आता, भरपूर लोक येणार, भाषणं करणार, शिव्या देणार. त्यांना विचारा, शिव्या देण्यापेक्षा तुमचे काय कार्यक्रम आहे? शिव्या देण्यात मतं मागण्याशिवाय तुमचा कार्यक्रम दुसरा काय? शिव्या देणाऱ्याला मतं द्यायची नाहीत, काम करणाऱ्याला मतं द्या, हे माझं आव्हान तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे. काम केला तर या भागाचा विकास होईल. नुसत्या शिव्या देऊन पोट भरणार नाही. सामान्य माणूस रोजगारासाठी आज तडपत आहे. आमच्या मुलांना हाताला काम द्यायची गरज आहे. या भागाला रोजगार निर्माण करण्याकरता काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे. या भागामध्ये उद्योग आले पाहिजे, इंडस्ट्री आली पाहिजेत, असा विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टीने मी आणि केराम बसून या भागाच्या गरजा ज्या लक्षात घेता 5 वर्षाचा टाइम बाउंड प्रोग्राम, 5 वर्षाचा टाइम बाउंड प्रोग्राम आम्ही तयार करू आणि किनवटला झुकतं माप नक्की देऊ. ही ग्वाही या ठिकाणी देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी विश्वास कोलारे सरांना विनंती करतो. राष्ट्रगीताने आपण समोर सर्वांनी.
आमचे हे व्हिडिओ आवडल्यास नवीन नवीन बातम्यांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा TRIBAL SEVA NEWS CHANNEL.